सिन्नर आगारातून देवपूरसाठी निघणाऱ्या बसचे ब्रेक फेल झाल्याने बस थेट फलाटावर चढल्याची घटना आज सकाळी 10:45 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत तालुक्यातील दापूर येथील 9 वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलाची आई आणि इतर दोघे जण गंभीर जखमी झाले आहे. या घटनेचे CCTV footage आता समोर आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बस क्रमांक MH 13 CU 8267 ही बस देवपूरसाठी सकाळी 11 वाजता सुटणार होती. 10:45 वाजता चालक आगारातून बस फलाटावर लावण्यासाठी आणत असताना अचानक त्याच्या बसचे ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे बसवरील त्याचे नियंत्रण सुटल्याने बस थेट फलाटावर चढली. यावेळी फलाटावर गौरी योगेश बोऱ्हाडे वय 30 वर्ष आणि त्यांचा 9 वर्षीय मुलगा आदर्श योगेश बोऱ्हाडे तसेच विठाबाई ज्ञानेश्वर भालेराव आणि ज्ञानेश्वर रामकृष्ण भालेराव राहणार तामकटवाडी यांच्यासह काही प्रवासी उभे होते. दरम्यान बसची जोरदार धडक बसल्याने आदर्शचा मृत्यू झाला, तर आई गौरी, विठाबाई ज्ञानेश्वर हे गंभीर जखमी झाले. यानंतर जखमींना तात्काळ नाशिक येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रस्त्यातच आदर्शचा मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी येत बस चालकास ताब्यात घेतले, तर नातेवाईकांकडून चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होत असून या घटनेविरोधात भाजपचे उदय सांगळे आणि कार्यकर्त्यांकडून पुणे महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. घटनेत बालकाचा मृत्यू झाल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
मला एक उत्तर द्या. ड्रायव्हरनी ऍक्सिडेंट केला, माणसं चिरडले. डेपो मॅनेजर, मेकॅनिकल डिपार्टमेंट, ती जर गाडी जर नादुरुस्त होती तर ती बाहेर कशी आली? नेरकर कुठे आहे? नेरकर कुठे आहे आम्हाला सांगा. मग ह्या इथली जबाबदारी जर नेरकर काय, अजून नेरकर किती लोकांचे जीव घेणार आहे ते तरी सांगा आम्हाला.
हा, नेऊन द्या. आम्ही त्यांना मान्य करतो ना, आम्ही देणार रोज एक जीव. मी येते आता लगेच जीव द्यायला तयार आहे, मी तयार आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.